आहे. खरोखरच म्हणजे नाही, मांजराचे डोळे गेले उंदीर धराया तळमळे, तैसा नव्हे रे संन्यास. संन्यास कोणता बी संन्यास घेतलेला जमते काय, गमत अशी आहे. म्हणून यानं मजा ऐकना गेला रे यानं गोसाई का झाला, मजा ऐकना गेला रे यानं गोसाई का झाला. संन्याशी होऊन यशाला परलून घेते बर काय गमत आहे. आहा तुम्ही संन्यासी का झाला, काम कुठं नाही गेला, व्यर्थ विनाश केला सावध होई. आता सावध होय, व्यर्थ कर नको बर काय. म्हणून यानं मजा ऐकना गेला रे यानं गोसाई का, मजा ऐकना गेला रे यानं गोसाई का झाला. यानं मजा ऐकना गेला रे यानं गोसाई का झाला. मजा ऐकना गेला रे यानं गोसाई का झाला. संसार व्यर्थ सोडिला, मुला बाळा तुटी पाडिला, नारायण नाही जोडिला सावध होई. नारायण नाही जोडिला सावध होई. नारायण नाही जोडिला सावध होई. नारायण नाही जोडिला सावध होई.
बरोबर सांग की. हा काय
अंबाजी पंदिलवाड.
आहे का? अंबाजी पंदिलवाड, अंबाजी पंदिलवाड यांच्यातर्फे 51 रुपयाची भेट पाठवली आहे. तरी यांची भजनी मंडळ अत्यंत आभारी आहे. नारायण नाही जोडीला, वरवर शेंडी बोडी जाणवे तोडून धोत्र फाडी, याला संन्यासी म्हणतात. उपदेश पण आहे, टोले मारले, अशा प्रकारचा संन्यासी होऊ नको. बरं काय? वरवर शेंडी बोडी जाणवे तोडून धोत्र फाडी, हाती घेऊन दंड लाकडी. बरं काय? हाती घेऊन दंड लाकडी सावध होई, हाती घेऊन दंड लाकडी सावध होई. वरवर मानसी नारायण आंतरी विषयावरी ध्यान, ते संन्यासी. वरवर ज्ञान नारायण वरून म्हणते आणि परंतु आंतरी पूर्ण विषयावर ध्यान आहे. वरवर मानसी नारायण आंतरी विषयावरी ध्यान, त्यास या संन्यास घेऊन सावध, त्यास या संन्यास घेऊन सावध होई. कासया संन्यास घेऊन सावध होई, कासया संन्यास घेऊन सावध होई.
आता करी एक विचार, धरी तू संताचा आधार. चक सोडून दे लटके धंदे. आता करी तू विचार, धरी संताचा आधार. एका जनार्दनी तत्पर हे सावध, एका जनार्दनी तत्पर हे सावध. एका जनार्दनी तत्पर हे सावध.